नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी Shivani तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपल्याकडे शिळ्या पोळ्या वगैरे उरतात, त्यावेळी काय करायचं हा प्रश्न असतो. तर आज आपण ह्या शिळ्या चपातींपासून एक मस्त अशी रेसिपी बनवतो. तर इथं बघा माझ्या चार शिळ्या चपात्या उरल्या होत्या, तर त्या मी अशा पद्धतीनं थोडे मोठ्या आकारामध्ये तुकडे करून घेते. फार बारीक तुकडे करायची पण काही गरज नाही आहे. बऱ्याच जणांना असं वाटेल की आज आपण काय मग शिळ्या चपातींचा चिवडा वगैरे बनवतोय का, तर अजिबात नाही. ही रेसिपी थोडी युनिक आणि वेगळी आणि मुलांची फेवरेट आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी नक्की काय बनवलेलं आहे ते. तर सगळ्या चपात्या बघा मी अशा पद्धतीने थोडे मोठ्या आकारामध्ये हे तुकडे करून घेतलेले आहेत. असे तुकडे करून झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण त्यातले थोडेसे चपातीचे तुकडे अशा पद्धतीने घालून थोडेसे बारीक असे हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत, जेणेकरून हे मिक्सरमधून अगदी छान असे बारीक असे अगदी बारीक होतील. तुम्ही बघू शकताय चपातीचा हा भुगा किती छान असा बारीक झालेला आहे. तर हा भुगा आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि बाकीचं देखील चपाती आपण अशाच पद्धतीने ही बारीक करून घेऊयात. जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवाल ना तेव्हा मी तुम्हाला खात्रीनं सांगते कुणाला कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण शिळ्या चपात्यांचा वापर केला आहे. ती इतकी मस्त अशी रेसिपी होते. तर अशा पद्धतीने पूर्ण चपात्यांचा भुगा करून झाला की त्यामध्ये बघा तीन मीडियम साईजचे उकडून घेतलेले बटाटे घेतलेत. ह्याच्यावरती साल काढून बटाटा अशा पद्धतीने खिसून घ्यायचा. तुम्ही हवं तर बटाटा मॅश पण करू शकता, पण बटाटा खिसल्यामुळे याला छान बाइंडिंग येतं. आणि ह्यामध्ये सगळ्यात म्हणजे तुम्ही भरपूर भाज्यांचा वापर होतो, त्यामुळे ही खूप हेल्दी पण रेसिपी बनते. मुलांना मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी ही अशी युनिक रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळे बटाटे बघा मी आता अशा पद्धतीने इथं खिसून घेत आहे. बऱ्याचदा मुलं चपातीचा चिवडा मग किंवा चपाती गरम करून चहा चपाती खायला नाही म्हणतात, त्यावेळी तुम्ही ही रेसिपी नक्कीच देऊ शकता. ह्यामध्ये आता बघा मी बारीक चिरून घेतलेला कोबी घालून घेतलेला आहे. दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदा वापरला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालूयात. पाव चमचा मी मिरेपूड वापरले आणि एक मोठा चमचा आलं, लसूण आणि हिरवी मिरची यांचा ठेचा वापरला. ह्यामध्ये मी लसणाचा वापर जास्त केलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आपण छान असे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढे बेल बटनला क्लिक करायला देखील विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओ आले की नोटिफिकेशन सर्व तुम्हाला पाहायला मिळतील. तर याचा असा गोळा झालेला आहे बघा. आता आपण ह्याला छान बाइंडिंग येण्यासाठी इथं मी एक ते दोन चमचे इतके मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालून घेणार आहे. कॉर्नफ्लॉवरच्या पिठामुळे काय होतं, याला छान कुरकुरीत पण आणि छान बाइंडिंग पण येतं. तर आवश्यकता कशी आहे ह्यावर तुम्ही पिठाचं प्रमाण करू शकता. सुरुवातीला बघा आता मी दोन चमचे घातले, त्याचा छान असा गोळा मळून घ्यायचा. ज्या पद्धतीने आपण कणिक वगैरे मळतो ना अगदी त्याच पद्धतीने आपण हा गोळा मळून घ्यायचा. दोन चमचे मला कॉर्नफ्लॉवर परफेक्ट झाले, तर तुम्हाला जास्त लागत असेल तुम्ही जास्त देखील घालू शकता. आता बघा गोळा आपण अगदी परफेक्ट झालेला आहे. सगळ्या भाज्या असल्यामुळे अगदी छान दिसायला पण तो मस्त दिसतोय. तर आता आपण हाताला तेल लावण्याचे छोटे छोटे असे गोल्स बनवून घेणार आहोत. तुम्ही याचा आकार थोडा मोठा किंवा छोटा पण बनवू शकता. याआधी पण आपण शिळ्या चपातींचे कटलेट दाखवले होते, ते तुम्हाला खूप आवडले होते. जर तुम्ही ती रेसिपी अजूनही पाहिली नसेल ती देखील तुम्ही रेसिपी नक्की पाहू शकता. तर अशा पद्धतीने मग याचे गोल गोळे करून घेतलेत. एकाच आकाराचे सगळे गोळे जे आहेत ते मी बनवून घेते.
जेव्हा ही मुलं रेसिपी खातील ना आणि तेव्हा त्यांना खाऊन झालं तुम्ही सांगाल की मी ही शिळ्या चपात्यांपासून बनवली, तेव्हा मुलांना कळणार पण नाही अशी मस्त रेसिपी तयार होते. गोळे बघा सगळे तयार आहेत. तर गॅसवरती एका पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की गॅस थोडासा मध्यम करायचा आणि ह्यामध्ये आपण बसतील एवढे गोळे जे आहेत ते फ्राय करून घेणार आहोत. तर आज आपण शिळ्या चपातींचे क्रिस्पी असे मंचुरियन बनवतोय. सगळ्यांना प्रश्न पडलाच असेल की शिळ्या चपातीचे मंचुरियन कसे लागतील, मुलं खातील का, याची टेस्ट मंचुरियनसारखी लागत असेल का? तर जेव्हा तुम्ही ही करून खाल ना तेव्हा तुम्हालाही कळणार नाही की यामध्ये आपण शिळ्या चपातींचा वापर केला. इतकी मस्त आणि अगदी छान लागते. त्यामुळे ही रेसिपी अगदी दोनच मिनिटात संपून जाईल. त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. तर गॅस मध्यम ठेवून छान असं हे तांबूस रंग होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातला त्यामुळे हे अगदी छान कुरकुरीत बनतात. तुम्ही हे असे पण नुसतेच असे हे बॉल्स म्हणून पण खाऊ शकता, पण मी आज तुम्हाला मंचुरियन दाखवते. छान फ्राय झाले की तेल निथळून काढून घेतले आणि बाकीचे सगळे देखील मंचुरियन बॉल्स आपण अशा पद्धतीने फ्राय करून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण पाहुणे येणार म्हणून बऱ्याच चपात्या करतो, त्यावेळी शिल्लक चपात्याचं देखील तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर बघा हे सगळे मंचुरी बॉल्स तयार आहेत. तर आपण मंचुरियन करायला घेऊयात. तर त्याच पॅनमध्ये बघा मी बाकी तेल काढून घेतलं आणि एक मोठा चमचा फक्त तेल ह्याच्यामध्ये शिल्लक ठेवलं. त्यामध्ये आता आपण एक चमचा इतके जिरे घालूयात. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये बघा दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं बघा मी आलं उभ्या आकारामध्ये कट करून घेतलं आणि लसूण बारीक कट करून घेतला होता. तेलावरती तो परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मी सिमला मिरची उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेली, कांदा हा पण उभ्या आकारामध्ये आणि थोडासा कोबी घातलाय. तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथं गाजर पण घालू शकता. आता हे सगळं आपण मोठ्या गॅसवरती एक दोन मिनिटं परतवून घ्यायचं. हे काय फार आपल्याला मऊ वगैरे करायचं नाही आहे, फक्त मोठ्या गॅसवरती एक दोन मिनिटं हे सगळं परतवून घ्यायचं. आता ह्या सगळ्या भाज्या छान परतवून झाल्या की ह्यामध्ये आता मी दोन चमचे इतका शेजवान सॉस किंवा तुम्ही रेड चिली सॉस तुमच्याकडे जो सॉस असेल तो तुम्ही घालू शकता. तीन मोठे चमचे तर मी टोमॅटो सॉस वापरलेला आहे. माझ्याकडे आता सोया सॉस नव्हता, तर तुमच्याकडे सोया सॉस असेल तुम्ही सोया सॉस घालू शकता. माझ्याकडे सोया सॉस नाही त्यामुळे मी हा स्किप केलेला आहे. तर आता हे दोन्ही सॉसेस बघा छान असे मिक्स करून घ्यायचे. आता याला मंचुरियनची टेस्ट यावी म्हणून मी एक टोपण याच्यामध्ये व्हिनेगर घातलेलं आहे. व्हिनेगरमुळे काय होतं, मंचुरियनचा फ्लेवर अगदी खूप छान लागतो. आता सॉसमध्ये मीठ असल्यामुळे मीठ घालण्याचं काहीच प गरज नाही आहे. जर तुम्हाला वाटलं तुम्ही तर थोडंसं लाल तिखट पण वापरू शकता. आता सगळे मंचुरियन बॉल्स आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे ह्या ग्रेव्हीमध्ये आणि अगदी छान असे मिक्स करायचे. जर तुम्हाला ह्या मंचुरियनची ग्रेव्ही करायची असेल तुम्ही ह्याच्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून थोडंसं पाणी घालून याची ग्रेव्ही पण करू शकता. पण आज इथं मी अशी ड्राय मंचुरियन करते, ती खायला खूप छान लागते. हे सगळे मंचुरियन बॉल्स बघा मी मस्तपैकी टॉस करून घेतले. सगळा मसाला किंवा सगळा सॉस आहे ना तो आपल्या मंचुरियन बॉलसोबत अगदी मस्तपैकी कोट पण झाला आहे आणि बघताना वळ ओळखत पण नाही आहे की ही आपण शिळ्या चपातींपासून केली. इतकी मस्त आणि अप्रतिम झाले. तर ही मंचुरियन बॉल्स तुम्हाला आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.